जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये केंद्रीय आंतर मंत्रालयीन समिती पथक जिल्ह्यातील दुष्काळी स्थितीची पाहणी करण्यासाठी आले आहे. या पथकाने 14 डिसेंबर रोजी मंठा तालुक्यातील जाटखेडा, वाढेगाव, मेसखेडा आदी भागात परिस्थितीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला व समस्या जाणून घेतल्या. तर या पथकाने 13 डिसेंबर रोजी भोकरदन तालुक्यातील जुई धरण, पंढरपूरवाडी, हसनाबाद, पिंपरी आदी भागात पिकांची पाहणी केली होती. या पथकात केंद्रीय कापूस विकास अधिकारी डॉक्टर AL Waghmare व मूल्यमापन व संनियंत्रण अधिकारी हरीश हुंबरजे यांचा समावेश होता. मंठा तालुक्यातील जाटखेडा, वाढेगाव, मेसखेडा या भागात आज या पथकाने कापूस, तूर या पिकांची पाहणी केली. त्यावेळी यांच्या समवेत अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, SDM गोरे, तहसीलदार रूपा चित्रक, मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, DB Bele, Mangesh Deshmukh, Gadewad, Talathi Narwate, Gadhave, Reddy Parware, मेसखेडचे सरपंच प्रकाश काकडे व तालुका कृषी अधिकारी, BDO, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांसमोर आपल्या व्यथा मांडून भारी व आर्थिक मदतीची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.